मध्ये तिथल्या जनतेने काय लवकर मला सोडलं नाही. त्या ठिकाणी अनेक लोक सत्कार करते, अनेक लोक बऱ्याच दिवसांनी मी या भागात आल्यामुळं त्या लोकांच्या मध्ये एक आनंद असा संचारला होता. त्यामुळे तिथं थोडासा उशीर झाला आणि त्यामुळे उमदीचा उमदीची सभा जी आहे तिचा वेळ आता संपलेली आहे आणि त्यामुळं मला या ठिकाणी यायला उशीर झाला. म्हणून सर्वप्रथम मी आपले सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. या उमदी शहरानं किंवा उमदी गावानं किंवा उमदी परिसरानं दोन हजार नऊ साली मला एकवीस दिवसामध्ये आमदार करण्याचं एक मोठं धाडस त्यावेळी केलं होतं. मी धाडस यासाठी म्हणतोय की उमदी गावाची ग्रामस्थांची माझी काही ओळख नव्हती आणि मलाही उमदी गाव माहीत नव्हतं. असं असताना सुद्धा उमदीकडे फक्त जतपर्यंत यायचो. डफळापूर जो गट आहे तो डफळापूर गट हे सगळं माझा पै पावण्यांचा गट आहे, त्यामुळे तिथं परत आपला संबंध असायचा. पण या पूर्व भागात कधी माझा संबंध आला नाही. पण दोन हजार नऊ साली या उमदी पंचक्रोशीतील आपल्या सगळ्या नागरिकांनी माझ्या प्रचंड विश्वास टाकला आणि एकवीस दिवसामध्ये आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवण्याचं एक मोठं काम जे आहे ते आपण सगळ्यांनी त्या काळामध्ये पूर्ण केलं. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आपण मला दोन हजार नऊ साली आमदार केलं. मी जत तालुक्यात आलो, पाहतो तर काय या जत तालुक्याचा या जत तालुक्यावर एक कलंक या ठिकाणी लागला होता की कायम दुष्काळी भाग. या महाराष्ट्रात सगळ्यात कायम दुष्काळी भाग कुठला, तालुका कुठला, तर तो जत. मी जतचा दौरा केला, मैलोन मैल कुसळत कुसळत सगळ्या पडीक जमिनी आणि हा दुष्काळ हा संपवायचा कसा, मिटवायचा कसा आणि हा कलंक जर पुसायचा असेल तर त्या ठिकाणी पाणी आणल्याशिवाय दुसरा पर्याय नाही हे मला समजलं. मी गावाच्या गावा बघितली तर त्या ठिकाणी त्या काळामध्ये अख्खी गावाच्या गावात त्या ठिकाणी ऊस तोडीला जात होती. अजून ह्या भागातले सगळे जातात ऊस तोडीला. तुमच्या आता पूर्व भागातले लोक अजून ऊस तोडीला जात आहेत, त्यामुळे इकडे तुमचं पाणी आलेलं नाहीये. पण पश्चिम भाग जर बघितला तर त्या ठिकाणी ज्यावेळी मला कळलं की पाणी आणलं पाहिजे तर पाणी काय येत नाही. वीस वर्ष पाणी थांबलं होतं पाहिजे. हे म्हैसाळचं पाणी जतमध्ये येण्यासाठी वीस वर्ष त्या ठिकाणी पाणी थांबलं होतं, अडवलं होतं ती कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये. मी आमदार झालेल्या कवठेमहांकाळ तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना मी भेटलो, त्यांच्या हातापाया पडलो, कॉन्ट्रॅक्टर लोकांना भेटलो, त्यांचं पेमेंटची व्यवस्था केली आणि धडाधड कामं सुरू केली. आणि बघता बघता दोन अडीच वर्षामध्ये हे पाणी जे आहे हे पाणी या जतच्या शिवारामध्ये आणण्यास आणण्यास मला पूर्ण यश आलं. आणि हा जतचा पश्चिम भाग जो आहे तो हा हा म्हणता तो पश्चिम भाग जो आहे तो कृष्णामाईच्या पाण्यानं सगळा ओला चिंब झाला. आणि ज्या ठिकाणी पडीक जमिनी होत्या, कुसळाचं साम्राज्य होतं, त्या ठिकाणी डाळिंबाच्या बागा फुलल्या, त्या ठिकाणी द्राक्षाचे मळे फुलले, ऊसाचे मळे फुलले. आणि आज त्या भागाचा आपण जर टर्नओव्हर बघितला, म्हणजे उलाढाल शेतकऱ्याची बघितली तर ती आता एक हजार कोटीच्या आसपास त्या शेतकऱ्याची उलाढाल त्या भागात झालेली आहे. पण त्या भागामध्ये मी पाणी आणू शकलो. अगदी जत शहरावर पाणी आणलं मी. जत शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न काय होता? दहा रुपये हंडा त्यावेळी भाव चालला होता. जत शहरातले लोक दहा रुपये हंड्याला पाणी घेत होते आणि बघता बघता ते पाणी पंचवीस किलोमीटर त्या ठिकाणी मी जतच्या पाणी डोरलीपासून ते जत शहरापर्यंत पाणी आणलं आणि जतचा पिण्याचा प्रश्न संपवला. जसा जतचा पिण्याचा प्रश्न संपवला तसा अख्ख्या तालुक्याचा प्रश्न जो आहे त्या जतच्या बिरनाळ तलावावरती मी त्या ठिकाणी मिटवायची योजना त्यावेळी मी सादर केली की त्या ठिकाणी रामपूरच्या त्या ठिकाणी डोंगर आहे, त्याकडे टेक आहे, त्या ठिकाणी त्या ठिकाणी पाण्याची टाकी करायची, पाईपलाईन बिरनाळ तलावातून पाणी त्या टाकीत घेऊन जायचं आणि तिथून त्या ठिकाणाहून अगदी वरघडीला पाणी कसं झालं तसं अगदी उमदी संप जे आहे अगदी एकशे दहा वीस गावात जे आहे ना त्या गावामध्ये पाणी पाईपलाईन घेऊन जायचं आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे तो संपूर्ण तालुक्याचा त्या ठिकाणी संपवायचा म्हणून योजना बनवली, सादर केली. पण माझ्यानंतर ज्यावेळी तुम्ही त्यांना मंडे आमदार म्हणून मंडे आमदार म्हणून निवडून दिलं, त्यांनी ती योजना बंद करून टाकली. मला माझ्यावरती आरोप केला गेला मी संडे आमदार आहे म्हणून. बरं ठीक आहे, मी संडे आमदार होतो, पण संडे आमदार असताना सुद्धा जे काम केलं साडेचारशे बंधारे त्या ठिकाणी मी आणले. त्यानंतर किती बंधारे आणले? ह्या दहा वर्षात तुमचे दोन आमदार झाले, ह्या दोन आमदारांनी ह्या तालुक्यात किती बंधारे आणले याचा हिशेब उमदीकरांनी त्यांनी द्यावा. हे पाणी त्या ठिकाणी उमदीपर्यंत काय येऊ शकलं नाही, कुणी प्रयत्न केला नाही, कुणी प्रयत्न करायचा असतोय. अरे मी या पूर्व भागाच्या पश्चिम भागाचा नाही, पूर्व भागाचा सुद्धा सगळा भाग भिजवायची योजना आखली, म्हैसाळची विस्तारित योजना सादर केली, तिचं सर्वेक्षण केलं, बजेटिंग केलं. त्या ठिकाणी ही योजना जी आहे ऑफिशियली सरकारला सादर केली, पण या सांगली जिल्ह्याच्या नेत्यांनी हे पाणी ह्या पाण्यावर त्यांनी ही योजना बंद पाडायला लावली आणि तुम्हा लोकांना सांगितलं की आम्ही तुम्हाला कर्नाटकमध्ये पाणी देऊ. कुठली योजना? तुळशी बबली, काय तुळशी बबलेश्वर योजना. नाही म्हणजे ते पाणी येऊ शकत नाही म्हैसाळचं, हे तुळशी बबलेश्वर आम्ही पाणी आणू. काय झालं आता दहा बारा वर्ष झाली ना, दोन हजार बारा साली पाणी मी तिकडे आणलं, आज दोन हजार चोवीस आले, म्हणजे बारा वर्षे जे आहे या जतचा पूर्व भाग पाण्याखाली कुणामुळे नाही गेला? माझ्यामुळे त्याचा दोष माझ्यावर नाहीये. माझी योजना अजूनही सादर केली सरकारला, पण ह्या लोकांनी ह्या कर्नाटकच्या पाण्याचं गाजर तुम्हाला दाखवलं. त्या ठिकाणी एम बी पाटील असतील किंवा आणि कर्नाटकचे मंत्री प्रकाश हुक्केरीकर वगैरे या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या गप्पा त्या ठिकाणी मारल्या आणि त्या कर्नाटकच्या पाण्याचं गाजर आपल्याला दाखवलं. मोठमोठे मेळावे त्या ठिकाणी झाले, पण पाणी आज काय ते पाणी आलं का? आज आठ महिने झाले ह्या भागात पाणी नाहीये. मी आता चालत येत होतो, या ठिकाणी टकले बिकले मला सांगत होते की अण्णा तुम्ही गेला आणि आमच्या या भागाचा वालीच आमचा हरपला, आम्हाला जी आशा होती तुम्ही पूर्व भागामध्ये पाणी आणाल, पण तुम्ही गेल्यामुळं आमची ती आशा मावळली आहे. आज पूर्ण शेतीच्या पाण्याची अवस्था अतिशय वाईट आहे, पिण्याच्या पाण्याची अवस्था अतिशय वाईट आहे. आणि म्हणून कसंही करून तुम्ही या ठिकाणी या आणि पुन्हा आमचा पाण्याचा प्रश्न तुम्ही हातात घ्या, ही अशी विनंती आता मला या ठिकाणी खटले आणि तुम्ही लोकांनी केलेली आहे. कशासाठी यांनी बाजार केली? तर मी पाणी आणून दाखवलेलं आहे. मी काय दुसऱ्या हवेत बोलत नाहीये. आज जा तिथं पश्चिम भागात कुंभारी, कोसारे, अगदी मिळून तुम्ही जा, त्या ठिकाणी हिरवं गार सगळं, जसं सांगलीचा भाग कसा आहे नदीकाठचा, तसं सगळं त्या ठिकाणी भाग झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता मी पुन्हा या लोकसभेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा या ठिकाणी आलेलो आहे. मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो की हा ही लोकसभेची निवडणूक आहे. ही लोकसभेची निवडणूक आपण या ठिकाणी मला जर निवडून दिलात तर हा पूर्व भागाचा प्रत्येक गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी मिटवल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्थ बसणार नाही, असा शब्द या ठिकाणी आपल्या सगळ्यांना देतो. सांगलीची लोकसभा आहे, ओबीसी बहुजन पार्टी, मी नवीन पक्ष स्थापन केलेला आहे. हा काय पक्ष मी एकट्याने स्थापन केलेला नाहीये, तर या महाराष्ट्राचा तमाम ओबीसी असेल, भटके मुक्त असतील, मागासवर्गीय असतील, या सगळ्यांनी मिळून या पक्षाची स्थापना केलेली आहे. का पक्ष स्थापन केला? ज्यावेळी ह्या जरांगेच्या माध्यमातून जे आंदोलन महाराष्ट्रामध्ये झालं त्यामध्ये ओबीसी आरक्षणाचा सत्यानाश ज्यावेळी हा सत्यानाश करण्याचा डाव या महाराष्ट्र शासनाने आखला, त्यावेळी बीडमध्ये आपण बघितलं त्या ठिकाणी आमदारांची घरं पेटवली, त्या ठिकाणी ओबीसीच्या कार्यकर्त्यांचे हॉटेल पेटवले, त्या ठिकाणी ढाबे जाळले, गाड्या फोडल्या, ऑफिस जाळले, अगदी पोलिसांच्या समक्ष हा सगळा सत्यानाश त्या ठिकाणी चालला होता. पण ओबीसी महाराष्ट्रात सगळा भयभीत झाला आणि त्यामुळं अतिशय भयग्रस्त झालेल्या ओबीसी ओबीसी समाजाला त्यावेळी आम्ही आश्वस्त केलं. त्याला आमचे सगळे ओबीसी नेते एकत्र केले आणि लाखा लाखांचे मेळावे घेऊन त्या ठिकाणी ओबीसीचा महाएल्गार केला आणि सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या एक टक्का सुद्धा आरक्षणाला आम्ही हात लावू देणार नाही, असा एल्गार त्या ठिकाणी केला. आणि म्हणून हे सगळे लक्ष्मण गायकवाड असेल, टी पी मुंडे सर असतील, त्या ठिकाणी आगरी कोळी समाजाचे नेते आमचे जेडी तांडेल साहेब, कोकणातले कुणबी समाज नेते बावकर साहेब असतील, ही सगळी मंडळी महाराष्ट्रातली रामोशी असतील, सगळे एकत्र झाले आणि त्या ठिकाणी एल्गार केला. टी पी मुंडे सरांनी सांगितलं की तुम्ही आमच्या नादाला लागू नका, आमच्या हातात आम्ही ऊस तोडी कामगार आहे, आम्ही आमच्या हातात दिवसा बी कोयता असतोय आणि रात्री सुद्धा आमच्या ऊसाला कोयता असतोय. तुम्ही आमच्या नादाला नाद कराल तर आम्हाला स्वसंरक्षणासाठी आम्हाला हे हत्यार उचलावं लागेल. अशा भाषा ज्या आहेत त्या ठिकाणी लक्ष्मण गायकवाड यांनी अरे आम्ही भटके विमुक्त आहे, पण आम्ही धावत्या डुकराच्या बानगुडीत आम्ही बुक्की मारून आम्ही जाग्या मारायला आमची आवड आहे म्हणे, तुम्ही आमच्या नादाला लागायचं नाही. अशी ज्यावेळी आम्ही सगळ्यांनी एल्गार केला त्यावेळी हे वातावरण महाराष्ट्रातलं जे आहे ओबीसीमध्ये झालं, लाख लाख दोन दोन तीन तीन चार चार लाखाच्या सभा झाल्या.
आणि त्यावेळी सगळ्यांनी निर्णय घेतला की आता आपण सगळे साठ टक्के आहोत आणि साठ टक्के ओबीसी आणि भटके मुक्त या सगळ्यांनी आता एकत्रितपणे येऊन त्या ठिकाणी एल्गार करायचा, सोबत एस सी एस ला घ्यायचं, सोबत मुस्लिम बांधवांना घ्यायचं. आपण ऐंशी टक्के होतोय, त्यामुळे आपली एवढी मोठी वोट बँक आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आपण आता आपली सत्ता या ठिकाणी आपण स्थापन करायची. सत्ता स्थापन करायची असेल तर त्या ठिकाणी तिकीट पण पाहिजे असते, आमदार निवडून यायला लागते. आज या प्रस्तावित पक्षाकडे तिकीट मागायला गेलं तर ते आपल्या तेली तेली माळी साळी कोष्टी कुंभार लिंगायत यांना तिकीट देत नाही. जे काय तिकीट द्यायचे ते त्यांनाच देतात. मग आपण लढाई लढायची कशी? भुजबळला पाडू म्हणून त्यांनी एल्गार केला, आम्ही भुजबळला पाडू, आम्ही भुजबळला पाडू. त्यावेळी मी सांग मी त्यावेळी त्यांना इशारा दिला की तुम्ही एक छगन भुजबळ पाडाल, आम्ही तुमचे एकशे साठ प्रस्थापित पाडल्याशिवाय राहणार नाही या महाराष्ट्रामध्ये, असा एल्गार आम्ही त्या ठिकाणी केला. आणि त्या ठिकाणी सगळ्या ओबीसी नेत्यांनी सांगितलं आपण एकशे साठ पाडायचे, पण एकशे साठ आपले निवडून पण आणायचे, आपले या बहुजनांची पोरं आमदार करायची, बहुजनांची पोरं खासदार करायची. आणि म्हणून हे करायचं असेल आपल्याला हा पक्ष आपल्याला स्थापन करावाच लागेल. आणि म्हणून हा नवीन पक्ष स्थापन केला. ज्याला कुणाला तिकीट पाहिजे असेल, आता पुन्हा पवार पाटला देशमुखांच्या दारात आपल्याला तिकीट मागायला जायची आवश्यकता नाही. आज आपण तिकिटाची फॅक्टरी आपण काढलेली आहे. या ओबीसीच्या आरक्षणाची ही संरक्षणाची चळवळ जी आहे ती आता आपण मतपेटीतून आपण लढत आहोत. आणि म्हणून हा ओबीसी नेता जो आहे हा ओबीसी नेता उभ्या महाराष्ट्रातली ओबीसी चळवळ या ठिकाणी चालवत आहे. धनगर समाजाला एनटीचं आरक्षण आहे, ते एनटीचं आरक्षण शिवाजी बापू शेंडगेने आपल्याला दिलं. त्या ठिकाणी हे एनटीचं आरक्षण हे आपलं ओबीसीचं आरक्षण आहे. आमची मुलं कोण कोण जिल्हा परिषद सदस्य होते, कोण पंचायत समिती सदस्य होते, हे ओबीसीचं आरक्षण आहे. आणि त्या आरक्षणावर जरांगेच्या माध्यमातून मराठा समाज असेल किंवा प्रस्थापित समाज असेल त्यांनी घाला घालण्याचं पाप या ठिकाणी केलं. हे आरक्षण वाचवायसाठी आम्ही सगळे एकत्रित होऊन हा एल्गार आता आम्ही चालू केलेला आहे. तुम्ही या या सांगली जिल्ह्यातून आपण एक खासदार तुम्ही मला निवडून दिला तर मी तुम्हाला ओबीसीचे चार आमदार निवडून आल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. या सांगली जिल्ह्यामध्ये एक ओबीसीचा खासदार आणि चार ओबीसीचे आमदार जे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला निवडून आल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. कुठले चार तुम्ही म्हणाल तर जतचा आमदार ओबीसीचा होऊ शकतोय, होऊ शकतो जतचा आमदार. यापूर्वी झालेत ना, टी के शेंडगे झाले, प्रकाश शेंडगे झाले ना, जतचा ओबीसी आमदार होऊ शकतोय. त्या ठिकाणी कवठेमहांकाळचा आमदार ओबीसी होऊ शकतोय, त्या ठिकाणी खानापूर आटपाडीचा आमदार ओबीसी होऊ शकतोय, त्या ठिकाणी सांगलीचा आमदार ओबीसी होऊ शकतोय. म्हणजे एक खासदार जर तुम्ही निवडून दिला तर तुमचे चार आमदार जे आहेत ते निवडून आल्याशिवाय या जिल्ह्यामध्ये राहणार नाही. या जिल्ह्यामध्ये पवार पाटलांचं राजकारण जे आहे आमच्या मानगुटी गेल्या दोन पिढ्यापासून बसलेलं आहे. हे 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 राजकीय हे जी क्रांती जी आहे ही आम्हाला घडवायची आहे. पवार पाटलांना आता घरात बसवायचं आहे. आणि हे तुम्ही सगळे हे सगळी बहुजनांची पोर आहेत ही आपल्याला त्या ठिकाणी सत्तेत बसवायचं आहे.
वसंतदादा पाटलांचा हा जिल्हा आहे, वसंतदादा पाटलाचा जिल्हा आहे. पण वसंतदादा पाटलांचं जे मॉडेल त्याचं काय झालंय? सगळे कारखाने बंद, आटपाडी बंद, कवठे महांकाळ बंद, तासगाव बंद, हा जतचा कारखाना, साखर कारखाना. अहो हे जतचा कारखाना, ह्या जतच्या शेतकऱ्यांनी अहो बायकांची मंगळसूत्र विकून त्या ठिकाणी कारखाना तयार केलेली. काय अवस्था आहे! दिवसा ढवळ्या कारखान्यावरती डाका घालण्यात आला, हा कारखाना लुटण्यात आला. आज कारखाना धनदांडगेंनी स्वतःच्या घशात घालून ठेवलेला आहे. मी तो लढा या हायकोर्टमध्ये लढलो होतो की हा कारखाना, जतचा कारखाना कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या ताब्यात राहायला पाहिजे, ही भूमिका मी घेतली. परंतु या धनदांडग्यांनी जो आहे तो घात, आपला घात जो आहे तो हिसकावून घेतला. तुम्ही मला खासदार केल्यानंतर हा जो गिळंकृत केलेला जो कारखाना आहे त्यांच्या घशात हात घालून प्रकाश शेंडगे बाहेर काढून तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांच्या ताब्यात दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, असाही शब्द या ठिकाणी मी देतो. तो लढा माझा संपलेला नाही अजून. तुम्ही शांत बसला असाल पण प्रकाश शेंडगे शांत बसणार नाही, समजलं ना? त्यामुळं हा कारखान्याचा लढा आपण या ठिकाणी लढणार आहोत. या सांगली हा जो जिल्हा जो आहे हा जिल्हा आता ठप्प झालेला आहे. उभ्या महाराष्ट्राचं नेतृत्व केलेला जिल्हा आज काय अवस्था आहे त्याची? एकही कारखाना त्या ठिकाणी म्हणावा असा एखादा मुलगा जर ग्रॅज्युएट झाला, नोकरी मागायला जायचं कुठं? एमआयडीसी बंद पडलेली आहे. त्या ठिकाणी कवठ्याची एमआयडीसी बघा, जतची एमआयडीसी बघा, खानापूरची बघा, पलूसची बघा, आटपाडीची बघा, कुपवाडची एमआयडीसी बघा, ऐंशी टक्के बंद आहे, फक्त वीस टक्के फक्त चालू आहे. कुणाचे लक्ष नाही. हळदीचं मार्केट गेलेलं आहे. हाय सांगली भकास, सांगली शहर भकास झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आता नवीन चेहरा या ठिकाणी आला आणि हे सगळे जुने बांडगुळे जे आहेत त्यांना घरात बसवा आणि ह्या नवीन प्रकाश शेंडगेला तुम्ही संधी द्या. या महाराष्ट्रामध्ये वसंतदादा पाटलांचा जो जिल्हा आहे त्यांचं जे गतवैभव जे आहे, जे बंद पडले, जे लॉक लावलेलं आहे, जप्त केलेलं आहे, ह्या सगळ्या संस्था ज्या आहेत हा प्रकाश शेंडगे ही टाळे उघडून पुन्हा शेतकऱ्यांच्या ताब्यात देऊन सांगलीचं वैभव जे आहे ते पुन्हा उभा केल्याशिवाय राहणार नाही. या सांगली जिल्ह्यानं महाराष्ट्रावर राज्य केलेलं आहे. आज काय अवस्था आहे, इथे तिकीट मिळत नाही. ज्या वसंतदादा पाटलांनी महाराष्ट्रावर राज्य केलं त्याच्या नातवाला कुणी तिकीट देता का हो, कुणी तिकीट देता का, कुणी तिकीट देता का, असं वन वन भटकावं लागत आहे. म्हणजे काय अवस्था जिल्ह्याची झालेली आहे. काही काळजी करू नका. सात मेला तुम्ही ऑटो रिक्षा बटन दाबून मला तुम्ही विधा लोकसभेत पाठवा. हे सगळे वसंतदादा पाटलांचे गेलेले वैभव जे आहे ते पुन्हा या ठिकाणी आपण आणू आणि पुन्हा एकदा सांगली या पूर्ण महाराष्ट्रावर या ठिकाणी राज्य केल्याशिवाय राहणार नाही. आज पक्ष जो आहे हा पक्ष याचा हेडक्वार्टर सुद्धा सांगलीमध्ये असेल. आज आम्ही सांगलीत बसूनच दोन उमेदवार फायनल केले आहेत. सोळा उमेदवार या ठिकाणी आम्ही लढतोय.
या ठिकाणी ही लोकसभा जी आहे ही लोकसभा ही फक्त आता एक एक ट्रेलर आहे, पण खरा पिक्चर तर विधानसभा आहे. एकशे सात निवडून उभायचे आहे, एकशे सात निवडून आणायचे आहे. आपलाच नेता, आपलंच मत, आपलीच विधानसभा, आपलाच आमदार, आपलाच खासदार, आपलंच मंत्रालय. त्यामुळं ही सत्ता जी आहे ही सत्ता लोकसंख्येच्या गणिताप्रमाणे तुमची सत्ता आहे. पण ह्या बांडगुळांनी आपली सत्ता जी आहे ही आपल्याकडून वरवाळून घेतलेली आहे. म्हणून ही सत्ता कुठल्याही परिस्थितीत आपल्याला घ्यायची आहे. हे परिवर्तन जे आहे, जे राजकीय परिवर्तन जे युपी बिहारमध्ये झालं, जे दक्षिणेत झालं, उत्तर प्रदेशमध्ये झालं, हे राजकीय सत्तांतर जे आहे ते आपल्याला इथं घडवून आणायचं आहे. आपली सत्ता आपल्या पोराबाळांच्या हातात द्यायचं आहे. महाराष्ट्राचा साडेतीन लाख कोटीचा खजाना जो ह्यांनी आता लुटून खाल्लेला आहे तो आपल्या पोराबाळांच्या हातात द्यायचा आहे. तेवढ्यासाठीच माजी उमेदवार प्रकाश शेंडगे ती लढाई आज सांगलीमधून या लोकसभेची लढाई लढत आहे. म्हणून तुम्ही सांगलीचा खासदार निवडून दिला तर या तमाम महाराष्ट्राची बहुजनांची चळवळ जी आहे त्या चळवळीचं केंद्र आहे ते सांगली होणार आहे. आणि तुमच्या बाळाबाळांच्या घशामध्ये हा सत्तेचा घास देण्यासाठी प्रकाश शेंडगे उभा आहे. मी माझ्यासाठी ही ही निवडणूक आहे, मला काय आवश्यकता नाही निवडणूक लढण्याची, परंतु माझ्या पाठीमागं बघितलं तर ही लढाई कुणी लढणार नाही. अतिशय सोपी लढाई आहे. आपल्या तलवारी घेऊन पुढे हे लढणार जायचं नाहीये, फक्त ईव्हीएम मशीन मध्ये जायचंय मतदान केंद्रामध्ये आणि जाऊन टका टका आपली बटणं दाबायची आहेत आणि आपला नेता त्यातनं बाहेर काढायची आहे. एवढी साधी सोपी लढाई जी आहे ती लढाई इतकी वर्ष आपण लढलोच नाही. आता पुन्हा एकदा ही लढाई जी आपण सुरू करत आहे त्यासाठी तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे हवा आहे. तुम्ही मला सात तारखेला या ऑटो रिक्षा चिन्हावरती तुम्ही बटन दाबा. इथे इथे चौदा नंबरला माझं नाव आहे, त्या ठिकाणी आपण निवडून दिलं तर पुन्हा सांगली जी आहे, सांगली बहुजनांची सत्ता जी आहे ती सत्ता या ठिकाणी आपल्याला आणली आणलेली आणलेली आपल्याला दिसेल. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला मी या ठिकाणी उमदीकरांचे मी आभार मानेन की आपण दोन हजार नऊ साली मला एकवीस दिवसात तुम्ही आमदार केलं, आता एकवीस दिवसात खासदार करा. पूर्व भाग जो आहे तो सगळा पूर्ण पाण्याने भिजवायचा शब्द जो आहे तो या ठिकाणी मी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम.